नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत आहे अगदी मनापासून. मुलं जेव्हा स्कूलमधून घरी येतात तर आपण काहीतरी बनवतोच, पण असं काहीतरी बनवलं ना लेकरं पण खुश असतात आणि आपण पण हॅप्पी. त्यासाठीच मी ही रेसिपी बनवली आहे. चला सांगते. 2 बटाटे घेतलेले आहेत हे उकडलेले मी. छान आता याची साल काढून घ्यायची. त्यानंतर 1-2 ब्रेड घ्यायचं. तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी 2 बटाटे 2 ब्रेड घेतलेले आहेत, हे बघा असं. त्यानंतर या बटाट्याला मी एकदम असं बारीक करून घेणार आहे. तुम्ही खिसणीने पण खिसून घेऊ शकता, पण मी असंच करून घेणार आहे कारण बटाटे छान उकडलेले होते. खूप लवकर होणारी रेसिपी आहे आणि यासाठी काही जास्त साहित्य वगैरे लागत नाहीत. जे आपल्या घरामध्ये आहेत त्यामध्ये ही रेसिपी होते आणि मुलं पण खूप आवडीनं खातात काहीतरी वेगळं बनवल्यामुळं. त्यानंतर हे सर्व बटाटे बघा मी असे एकदम बारीक करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी 2 ब्रेड घेतलेले आहेत. आता त्याला बारीक असं कट करून घेणार आहे चाकूच्या साहाय्यानं. हे बघा असं मस्त त्याला बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त बनवायचं असलं तर तुम्ही बटाटे आणि ब्रेड जास्त घेऊ शकता. मला थोडीच बनवायची होते म्हणून मी थोडीच घेतलेलं, 2-2. हे बघा असं हे सर्व बारीक झालेले आहेत. आता मी याला आपण जे बटाटे बारीक करून घेतलो आहो का नाही त्यामध्ये टाकून द्यायचं हे सर्व, हे असं. त्यानंतर आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, मक्याचं पीठ. हे बघा, तांदळाचं पीठ वगैरे असलं तर चालतं, पण मी मक्याचं टाकलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. आता छान याला मळून घ्यायचं. जसं आपण पीठ मळून घेतो का नाही त्या टाईपमध्ये याला मळून घ्यायचं. खूप लवकर होतं बरं का, जास्त वेळ पण लागत नाही. हे बघा एकदम छान असा पिठाचा गोळा बनलेला आहे, एकदम मऊ असा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर याची मी 2 भाग करून घेणार आहे, कारण मी एक स्माइलीचं करणार आहे आणि एक गोल असं काहीतरी वेगळं म्हणून 2 पार्ट करून घेतलेलं. आणि आता याला छान असं गोल गोल लांब करून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपल्याला जेवढं लागतं त्याचप्रमाणेच आपल्याला घ्यायला येतं ते. हे बघा असं गोल करून घेतलेले आहे मी एकदम लांब. त्यानंतर हे दुसरं पण असंच करून घेते 2 भागमध्ये. छान मस्त झालेले आहेत. हे बघा आता मी सुरी घेऊन तुम्हाला जेवढे बनवायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, छोटे मोठे, शक्यतो छोटे छोटेच बनवायचे, जास्त मोठे नाही बनवायचं. त्यानंतर मी एक भाग घेतलेला आहे, त्याला असं गोल केलं आणि चमच्याच्या साहाय्याने असा आकार दिलेला आहे. आता हे एक जे बनवलेलं आहे ना गोळा, त्याचे सर्व मी असेच बनवून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा हातावर घ्यायचं, गोल करायचं, थोडं प्रेस करायचं आणि काट्याच्या चमच्यानं असं वर प्रेस करायचं, म्हणजे त्याला छान डिझाईन होते. आता दुसरं गोळा घेतलेला आहे मी, त्याला असं गोल केलं आणि पेन्सिल घेऊन त्याला स्माईलचं चिन्ह दिलं. हे बघा, असं एकदम छान होते आणि खूप लवकर होणार रेसिपी आहे. हे बघा, मी दोन्ही पण बनवून घेतलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. जास्त असं हीट होऊ द्यायचं नाही, त्याला नॉर्मल होऊ द्यायचं आणि छान असं याला तळून घ्यायचं आता एकदम क्रिस्पी असं बारीक गॅसवरती. खूप छान आणि खूप टेस्टी लागतात बरं का हे. हे बघा, छान तळलेले आहेत. हे साईडला काढते. त्यानंतर मी स्माईलीचे पण टाकून दिलेलं, त्याला पण छान असं तळून घेतले, तुम्ही बघू शकता. हे बघा, सर्व मी तळून घेतलेले आहे आणि सॉससोबत त्याला ठेवलेलं आहे. आता मुलं बघितल्यानंतर एकदम ॲक्टिव्ह होऊन खायला जातील आणि खायला पण खूप छान लागतं. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून तुमच्या मुलांना खाऊ घाला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.